नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण चाललेलो आहोत करी रोडला, ज्या ठिकाणी तुमच्या आमच्या सगळ्यांचीच भक्ती आकार घेते. अर्थातच ज्या ठिकाणी गणरायाच्या मोठमोठ्या मूर्त्या बनवल्या जातात त्या कार्यशाळेमध्ये आज आपण जाणार आहोत. तिथल्या ज्या मूर्त्या आहेत, छोट्या मूर्त्या, मोठ्या मूर्त्या आपण पाहणार आहोत. लवकरच तिकडे चाललो आपण, ज्या ठिकाणी मूर्त्या बनवल्या जातात करी रोडला त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, ही एक मूर्ती आहे आणि आपण फायनली या ठिकाणी आलेलो आहोत. या मूर्तीच्या बरोबर पाठीमागे कार्यशाळा आहे, दिसते आपल्याला पाठीमागे. आणि हे नुकतीच एक मूर्ती एका मंडळाची बाहेर काढलेली आहे, जी तयार झालेली मूर्ती ज्या मंडळाची आहे ते आपल्या मंडळाच्या इकडे नेतात, ते काम चालू आहे, नेण्याचं काम चालू आहे इकडे. आणि पहिल्यांदाच आपल्याला चांगलं दर्शन झालेलं आहे. आणि याच्या पाठीमागे कार्यशाळा आहे, पाठीमागे बघताय तुम्ही, ही सगळी कार्यशाळा आहे. आणि ही गणपती गणेशाची सुबक मूर्ती या ठिकाणी आपल्यासमोर दिसते. आणि ते ज्या मंडळाचे आहे ते मंडळ आज ती मूर्ती त्यांच्याकडे नेत आहे. बघा, ही आणखी एक मूर्ती आहे मंडळी, बघा, ही आणखी एक सुबक मूर्ती आहे आणि किती मोठी आहे बघा मूर्ती. ही देखील आज ज्या मंडळाचे आहे त्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते बघताय आपण. ढोल ताशांच्या गजरामध्ये ही मूर्ती आपापल्या आपल्या मंडळामध्ये ते आगमन सोहळा त्यांचा आहे आणि ते नेत्यात मूर्ती आपण बघताय किती लोक जमले त्या ठिकाणी. हे बघा, आपण यानंतरला बघू जाऊया कार्यशाळेमध्ये. पहिल्यांदा आपण ही मूर्ती बघतोय आपण, किती जल्लोष आहे. योगायोगाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण बघताय, हे बघा, हे वरती मेट्रो आहे आणि खाली बघताय तुम्ही इकडे मूर्ती आहे गणेशाची. किती पब्लिक जमलंय आगमन सोहळ्याला बघा किती माणसं आहेत या ठिकाणी. जसं की कार्यशाळेमध्ये मंडळी जशा जशा मूर्त्या तयार होतात तशा तशा त्या मूर्त्या ज्या ज्या मंडळाच्या असतात ते मंडळ येऊन कार्यशाळेमध्ये अशा प्रकारचा आगमन जल्लोषामध्ये आपापल्या मंडळाला नेण्याचं काम करतात. तशीच एक मूर्ती आप बघतोय आपण समोर आणि ती पाहण्याचा योग आपल्याला मिळाला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे मंडळी आणि नक्कीच तुम्हाला आवडेल तो. यावेळेस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा किती पब्लिक जमलेलं आहे या ठिकाणी. बघा इकडे पूर्णपणे माणसं जमलेले आहेत आणि बघताय तुम्ही इकडे पूर्णपणे रस्ता ब्लॉक झालेला आहे.
हे बघा, कितीतरी पब्लिक आहे. आता थोड्याच दिवसावरती ganpati बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून हे सगळं आगमन सोहळे आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यांच्या ज्या मूर्त्या तयार होणार आहेत, जसं जसं तुम्हाला प्रत्येक मंडळाचे आगमन सोहळे इथे पाहायला मिळतील. त्याच्यातला हा एक आगमन सोहळा आपण पाहतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा किती सुबक मूर्ती आहे, छान एकदम वातावरणामध्ये, प्रसन्न वातावरणामध्ये किती बघा मस्त वाटतंय. इथे थोडंसं मूर्तीला काहीतरी लागलं इकडे, तो पाठी घेतात परत, बाहेर लागलंय तिथे. किती उंची आहे मूर्तीची, भीत आणि त्याच्या मूर्तीवर किती उंची आहे, जवळपास सारखी आहे. गर्दीमुळे आता पुढे जाता येत नाही आम्हाला, आम्ही कितीतरी गर्दी आहे. हे बघा, फायनली मंडळी आपण आता गणेश चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत. हा बघताय इथे छोट्या छोट्या मूर्त्या किती मस्त दिसतात बघा, किती सुबक मूर्त्या आहेत बघा, फ्रेममध्ये ठेवलेल्या आहेत. हे बघा, आणखी एक या ठिकाणी दुसरं बघता आपण मूर्त्या, किती सुंदर मूर्त्या आहेत बघा. बघा, आणखी एक या दादाने आणले नवीन मूर्ती, बघता आपण. हे बघा, आणखी एक मूर्ती किती सुबक आहेत बघा. आणि बाजूला छोट्या छोट्या मूर्त्या देखील ठेवलेल्या आहेत आणि ह्या पूर्ण सजवलेल्या मूर्त्या आहेत मंडळी. बघा किती सुंदर दिसत आहेत, पूर्ण डायमंड वर्क केलेले आहेत, पूर्ण सजवलेल्या मूर्त्या आहेत, पूर्ण धोतर, डायमंड वर्क, फेटा वगैरे सगळं मस्तपैकी या इथे ठेवलेल्या आहेत. ज्यांना कोणाला मूर्ती जर घ्यायची असेल तर ते जाऊ शकता, कैरी रोडवर अगदी जवळच आहे ही कार्यशाळा. हे बघा किती छान मूर्ती आहे बघा इथे. हो, आणि ही छोटी मूर्ती बघा किती मस्त आहे. हे आहे श्रेया आर्ट, इथे पण बघा किती सुंदर मूर्ती आहेत आणि धोतर वगैरे आणि एकदम मस्त आगळ आगळ्या वेगळ्या रूपामध्ये छान आहेत बघा किती मूर्त्या बघा किती सजवलेल्या आहेत.
श्रेया आर्ट. आणि ह्या सगळ्यांनी आपल्याला व्हिडिओ बनवायची संधी दिली, त्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो. हे बघा, हे आणखी एक मस्त मूर्ती आहे, बघताय आपण, खेकड्यावरती विराजमान झालेली मूर्ती आहे, किती छान आहे बघा, फार सुंदर मूर्ती आहेत बघा, ही मस्त. या इकडे एकदम पूर्ण फिनिशिंग केलेलं आहे, पूर्णपणे कलर काम त्यांचं झालेलं आहे, त्यांचं पूर्ण फेटे, डायमंड वर्क सगळं झालेलं आहे या सगळ्या मूर्त्या. आणि नक्कीच मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपल्या अनेक नातेवाईक आहेत ज्यांच्याकडे आपण मित्रांबरोबर ह्या हा व्हिडिओ शेअर करू शकता. खूप छान व्हिडिओ आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बनून राहा या व्हिडिओवरती. हे बघा किती सुंदर मूर्त्या, आणि ही छोटी मूर्ती बघताय आपण कोपऱ्यामध्ये, किती मस्त आहे बघा. या बघा कितीतरी मूर्त्या आहेत, या पूर्ण तयार झालेल्या आहेत मूर्त्या, पूर्ण पॅकिंग करून ठेवल्या आहेत बघा. आओ हे बघा मंडळी, इथे विशेष सांगावं असं वाटतं की इथे आपण कार्यशाळेमध्ये आलो तर आजूबाजूला बाजूलाच मोठमोठ्या मूर्त्या बनवल्या जात आहेत, पण त्या मूर्त्या दाखवायला कारण त्या अपूर्ण अवस्थेत आहेत, त्याच्यामुळे इथं सक्त मनाई आहे की त्या व्हिडिओ शूटिंग आपण करू शकणार नाहीत, कारण अपूर्ण अवस्थेतल्या मूर्त्या आपण दाखवू शकणार नाहीत. ठीक आहे, तर आपण ह्या छोट्या छोट्या मूर्त्या पाहतोय, मोठ्या मूर्त्या पण ह्याच बाजूला आहेत, तिथेच आहेत, ह्याच ठिकाणी आहेत, पण त्या आपण दाखवू शकत नाही. हे बघा, ही किती सुंदर मूर्ती आहे बघा, गरुडावरती विराजमान झालेली मूर्ती बघा किती सुंदर आहे. मंडळी, मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या इथेच आकार घेतात, परंतु ते आपण व्हिडिओ शूट करू शकत नाही, कारण अपूर्ण अवस्थेतल्या ज्या मूर्त्या आहेत त्या दाखवणं योग्य नाही, त्याच्यामुळे आपण ते दाखवणार नाहीत. आणि त्या मंडळाची तशी तशीच हे आहे, त्यांनी जसं सक्त मनाई केलेली आहे की मूर्त्या दाखवायच्या नाहीत म्हणून, तर आपण त्यांचा जे आदेश आहे त्याचं तंतोतंत पालन या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला मोठमोठ्या मूर्त्या दाखवता येणार नाहीत आपल्याला.
मोठमोठ्या मूर्त्या आपण बघितल्या आहेत. दोन विरा जे सोहळे आहे, आगमन सोहळे झाले त्याच्यावर बघितलेले आहेत. आणि ह्या सगळ्या मूर्त्या आपण छोट्या छोट्या पाहतोय. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा मंडळी, आपण या व्हिडिओ बहुतेक पाहिलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला ह्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा आपण प्रयत्न राहील. ठीक आहे. ह्या बघा किती सुंदर मूर्त्या आहेत.